नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर तो जो सत्य असतो तो हॉस्पिटलला आलेला असतो आणि तेवढ्यात तिथं ज्या मंजू असते तिला डॉक्टर तपासण्यासाठी येतात. डॉक्टर आतमध्ये जातात आणि सत्य पण आतमध्ये जायला लागतो. पण तेवढ्यात सत्य जी मंजूची आई आहे ती बोलली, सत्यजितराव तुम्ही इथंच थांबा, लगेच आतमध्ये जाऊ नका. डॉक्टर आतमध्ये गेले तर डॉक्टर बाहेर येतातच मंजूला तपासून. त्यानंतर सत्य डॉक्टरला विचारतो, डॉक्टर साहेब आता बरं आहे का वाघमाऱ्यांचं? डॉक्टर बोलतो, आता काही काळजी करण्याचं कारण नाही, आता बरं आहे त्यांचं. त्यानंतर सत्य खूप आनंदी होतो. तर दुसरीकडं जो मुकादम असतो तो मशीनसोबत बोलत असतो आणि तो मशीनला बोलत असतो की माझा जो प्लॅन आहे निवडणुकीमध्ये माझे पैसे पण गेले, सगळ्या गोष्टी पण गेल्या आणि आता मी बसलो आहे, काय करणार आता, नाईलाज आहे माझा या गोष्टींना, असं मुकादम म्हशीसोबत बोलत असतो. तेवढ्यात तिथं एक व्यक्ती येतो आणि तो व्यक्ती आल्यानंतर मुकादम बोलतो, बोल रे, काय रे, काय काम आहे तुझं? त्यानंतर तो व्यक्ती बोलतो, मी तुमच्याकडे आलो आहे, माझं काम आहे तुमच्याकडं, तुम्ही ओळखलं नाही का मला? म मलाच तुम्ही, मी शूटर आहे आणि सगळे पोलीस मला शोधत आहे, तुम्ही मला सुपारी दिली नव्हती का सत्याला मारण्याची? त्यानंतर मुकादम चिडतात आणि बोलतात, तुला एक काम दिलं होतं ते पण धड जमलं नाही आणि आता तू इथं आला आहे का, निघ इथून चल. त्यानंतर मुकादम बोलतात, निघ. तर जो व्यक्ती असतो तो बोलतो, हे बघा मला पैसे पाहिजे, माझ्याकडचे पैसे संपले आणि पूर्ण पूर्ण साताऱ्यामध्ये पोलीस माझा शोध घेत आहे, त्यामुळं मला लपण्यासाठी जागा पण पाहिजे, त्यामुळे लवकरात लवकर पैसे द्या. त्यानंतर जे मुकदम असतात ते तिथून एक ऊस काढतात आणि त्याला ऊसाने मारायला लागतात आणि बोलतात, निघ इथून, कशाचे पैसे रे, एक काम पण धड केलं नाही तू. त्यानंतर जो तातेसाहेब जो मुकादमाचा मेव्हणा आहे तो येतो आणि बोलतो, ता काय करताय दाजी, याला कशासाठी मारताय, याला मारलं तर आपण अडचणीत येऊ. तर तो व्यक्ती बोलतो, ठीक आहे, तुम्हाला नाही द्यायचे ना पैसे, नका देऊ, मी जातो पोलिसांकडे आणि सांगतो हे प्रकरणामध्ये यांचा हात आहे म्हणून, मग बसा काय करायचं ते. त्यानंतर जो ता मुकादमाचा मेव्हणा आहे तो बोलतो, थांब रे, हे थांबतो, आपण बो बोलून बसून करू सगळ्या गोष्टी. त्यानंतर मुकादम बोलतो, काय बोलून बसून, काय बोलत बसला यासोबत, यांनी एक काम दिलं होतं ते जमलं नाही याला. त्यानंतर जो मेव्हणा असतो तो बोलतो, दाजी त्याला द्या पैसे, नाही तर तुमचं नाव सांगितलं तुम्ही जेलमध्ये जाताल. त्यानंतर मुकादम बोलतो, ठीक आहे दे पैसे मग. त्यानंतर जो मुकादमाचा मेव्हणा आहे तो पैसे देतो आणि बोलतो, निघ इथून, जा तू इथून आता लवकरात लवकर आणि इथं अजिबात दिसू नको. त्यानंतर मुकादम म्हशीसोबत बोलत असतो. तर दुसरीकडं पप्या रस्त्याने येत असतो आणि इकडून तो गुंड जो असतो तो चाललेला असतो, त्याला पप्या येऊन धडकतो आणि त्याचे पैसे खाली पडतात. पप्या बोलतो, अहो नीट तरी बघून चालायचं ना, असे प एवढे पैसे खाली पडले तुमचे, तुम्ही नीट चाला ना. तो थोडा गडबडलेला असतो, त्यामुळं पप्याला थोडासा डाऊट येतो. पप्या बोलतो, हा व्यक्ती एवढा का गडबडला असेल बरं?
तर तिथून तो व्यक्ती तोंड झाकून निघून जातो. पप्या बोलतो, हात हे तर मुकादमाच्या घराकडचा रस्ता आहे आणि एवढे पैसे त्याच्याकडं म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. मंजूताईवर यांनी तर नसेल हमला केला ना, असं पप्या बोलतो. तर दुसरीकडे जे तातेसाहेब असतात ते मंजूला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आलेले असतात आणि ते आज सत्या वाघमाऱ्यांसोबत बोलत असतो. जे वाघमारे असतात त्या त्या दिवशी झालेलं प्रकरण सगळं काही सत्याला सांगत असतात. तर मंजू ते सगळं काही सांगितल्यानंतर तेवढे तिथं जे तातेसाहेब असतात ते येतात आणि बोलतात, कशी आहे वाघ मंजू, आमची लेक, कौतुक कौतुक असं बोलतात. त्यानंतर मंजू बोलते, ठीक आहे, मी व्यवस्थित आहे, काळजी करू नका. त्यानंतर सगळं काही व्यवस्थित चाललेलं असतं. त्यानंतर जे तातेसाहेब असतात ते सत्याला बाहेर बोलवतात आणि बोलतात, हे बघ, या प्रकरणामध्ये कोणाचा हात आहे मला माहिती आहे. या प्रकरणामध्ये मुकादमाचा हात आहे, मुकादमानेच हमला केलेला आहे, असं तातेसाहेब सत्याला सांगतात. तातेसाहेब सांगतात की यामध्ये मुकादमाचा हात आहे. हे ऐकल्यानंतर सत्याच्या तळपायाची आग मस्तकाला जाते आणि त्याला खूप राग येतो आणि तो बोलतो, मी आता तात्यासाहेब त्या मुकादमाला सोडणार नाही आणि तिथून रागा रागा निघतो. त्यानंतर जो बलमा असतो तो येतो आणि बोलतो, तात्यासाहेब सत्याला काय झालं? तर जे तात्यासाहेब असतात ते बोलतात की त्याला कळालं आहे आता कोणी मारलं आहे, मग त्यामुळे गेला आहे तो आता त्यांना मारायला, आता काही पण होऊ शकतं. त्यानंतर जो बलमा असतो तो सत्याच्या पाठीमागं जातो आणि बोलतो, सत्या ऐक, तू जाऊ नको, कुठं चालला आहे तू, वाघमाऱ्यांचा विचार कर. पण सत्या गाडीला किक मारतो आणि तिथून निघून जातो. बलमा वर येतो आणि चित्रकारांना सांगतो की सत्या मुकादमाकडे गेला आहे मारण्यासाठी. त्यानंतर चित्रकार बोलतो, यामधलं मंजूला काहीही कळू देऊ नको, नाहीतर खूप अवघड होईल. त्यानंतर जो बलमा असतो त्याला चित्रकार त्याला पाठवतात सत्याच्या पाठीमागं. इकडं सत्या जो असतो तो मुकादमाला सापडत असतो आणि मुकादम त्याला सापडतो. तो रस्त्यावरच गाडीवर चाललेला असतो. सत्या त्याला आडवी गाडी लावतो आणि मोठ्याने ओरडत त्याच्यापाशी जातो आणि बोलतो, हे मुकादम, तुझी हिंमत कशी झाली वाघमाऱ्याला हात लावायची, मारण्याची? त्यानंतर सत्या त्याची गचंडी धरतो. मुकादम बोलतो, सत्या हे बघ, बोलून बसून बोलू आपण गोष्टी, तर सगळे लोक बघत आहे बघ, त्यामुळे इथं नको, आपण साईडला जाऊ बोलू या गोष्टींवर. पण सत्याला खूप राग आलेला असतो, त्यामुळे सत्या मुकादमाला गचंडी धरतो आणि बोलायला लागतो. त्यानंतर मुकादमाचे गुंड सत्याला पकडतात आणि पाठीमागं नेतात. पण सत्याला लुटून दिल्यानंतर सत्याच्या तिथं एक नारळ कापणारा असतो, त्याचा चाकू सत्याच्या हातात येतो. आणि जो सत्या असतो रागारागामध्ये मुकादमाच्या नरड्यावर चाकू मारणार असतो. त्यावेळी तिथं बलमा येतो आणि त्याचा हात धरतो आणि त्याला मागं ओढतो आणि बोलतो, ब तुझं डोकं फिरलं आहे का सत्या, वाघमाऱ्यांचा विचार कर, तिकडं वाघमारे तुझी वाट बघत आहे. त्यानंतर सत्या थोडासा शांत होतो आणि तो सुरा खाली टाकतो आणि बोलतो, हे मुकादम, तुला सोडणार नाही, माझ्या फॅमिलीच्या आडवं तू जर परत आला ना तर तुला सोडणार नाही, एवढी गोष्ट डोक्यात फिट्ट करून घे. तर जो सत्या असतो तो तिथून मग निघतो, मुकादम पण तिथून निघून जातो. तर दुसरीकडं जी मंजू असते ती हॉस्पिटलला सत्याची वाट बघत असते, कारण सत्याचा आल्याचा तिला भास होत असतो. त्यामुळे ती तिच्या मम्मीला विचारते की सत्या दिसला आहे का, सत्या कुठं गेला आहे? तर जी स मंजूची बहीण आहे ती बोलते, अगं सत्यदाजी किती बिझी आहे, नगरसेवक आहे आता ते, आणि कामात असणार ना, त्यामुळे आता तू त्यांची वाट पाहू नको, येतील ते. त्यानंतर जो सत्य असतो तिथं येतो आणि बोलतो, वाघमारे बरे आहे ना तुमचं? मंजू बोलते हो. मंजू बोलते, कुठे होता सत्या तू? सत्या बोलतो, काही नाही इथंच होतो. तर येणाऱ्या भागामध्ये आता तात्यासाहेब आणि मुकादम आणि सत्या यांच्यामध्ये काय रंगतंय हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.